निमगाव सावा येथील बागवाडीतील मतेमळा परिसरातील वरदविनायक मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा तृतीय वर्धापन दिन शेकडो भावी भक्तांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. नवसाला पावणारा व मनातील सर्व मनोकामना पूर्ण करणाऱ्या या वरदविनायक गणेशाची स्थापना तीन वर्षापूर्वी स्वर्गीय भीमसेन गाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य मंदिर बांधून व ग्रामस्थांच्या सहकार्याने करण्यात आली होती. यावेळी ह भ प आचार्य डॉक्टर प्रतीक महाराज वाबळे यांच्या कीर्तन सेवेचे आयोजन करण्यात आले होते. तर गायक नामदेव महाराज तळेकर व तुषार महाराज यांच्या साथीने मृदुंगमणी समाधान महाराज कन्हेरकर व नमन महाराज गाडगे यांनी आपल्या कौशल्यपूर्ण कलेने उपस्थितांची मने जिंकली. हरिपाठाच्या वेळी नमस्कार नवनाथ गाडगे यांनी उत्तम मृदुंगवादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडळाचे सचिव डॉक्टर रामदास गाडगे यांनी केले. पाहुयात सविस्तर. प्रतिनिधी पंढरीनाथ मते, निमगाव सावा.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना
वैश्वराय विद्महे लालाय देवी तन्नाग्निपरम स्वाहा. वैश्वराय विद्महे लालाय देवी तन्नाग्नि प्रचोदयात् नमः स्वाहा.
ओम भूवर्ग स्वाहा. अक्कलकोट निवास रूपाय तन्न सुवर्धन स्वाहा. अक्कलकोट तन्न सुरभ नमः स्वाहा. ओम सच्चिदानंद भय परब्रह्मानंदाय देवी तन्न सद्गुरु नमः स्वाहा. ओम भूवर्ग स्वाहा तत्पेतुर्वरण्याय नमः स्वाहा. ओम भूवर्ग स्वाहा तत्पेतुर्वरण्यं भर्गदेवस्य धीमहि धियो प्रचोदयात् नमः स्वाहा. ओम भूवर्ग स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं.